किनारपट्टीला देखील हा इशारा देण्यात आल्याचं कळत आहे. मच्छीमार आणि बोटींना त्वरित परतण्याच्या सूचना आहेत. पुन्हा एकदा या ब्रेकिंग न्यूज नंतर आपण जाणार आहोत राजभवनावरती. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर महाविकास आघाडीतले जे काही महत्त्वाचे नेते आहेत ते आता राज्यपालांची भेट घेऊन बाहेर येत आहेत आणि अर्थात ते पत्रकार परिषद घेतील. या पत्रकार परिषदेत ते नेमकं काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे, कारण मराठा आरक्षणाच्या विषयाला घेऊन आता खुद्द राष्ट्रपतींनी निर्णय घ्यावा याबद्दलचं पत्र उद्धव ठाकरेंनी राष्ट्रपतींना देऊ केलेलं आहे. राज्यपालांच्या माध्यमातून देखील ते पोहोचवलं जाईल. राज्यपालांना त्यांनी त्यांच्या मागण्यांचे जे पत्र आहे ते दिलं आणि त्याच्यानंतर आता आपण बघतोय त्यांच्याबरोबर अशोक चव्हाण, जयंत पाटील, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, दिलीप वळसे पाटील, अजित पवार देखील त्यांच्याबरोबर उपस्थित असल्याचं कळतंय आणि ते पत्रकार परिषद घेतील. या पत्रकार परिषदेत राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्याबरोबर चर्चा करताना त्यांनी कोणते महत्त्वाचे मुद्दे मांडले, अर्थात त्यांच्याकडनं काय प्रतिसाद मिळाला हे सगळं ते स्पष्ट करतील आणि मराठा आरक्षणाच्या विषयाला घेऊन यापुढची राज्य सरकारची रणनीती काय असेल हे देखील ते स्पष्ट करतात का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. अर्थात काही क्षणात ही पत्रकार परिषद सुरू होते.
चला माईक बसून बोलू नंतर. तुम्हाला अशोकराव हे सगळं बाळ तुमच्याकडे जाऊ. अरे अहो ताई थोडं असं
आपणही जाणार भेटायला सांगा, आपणही भेटायला.
त्यांना हा हो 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 जरा हा एक जरा त्यांना त्यांना प्रश्न विचारचे असतील तर विचारू दे. असं तुम्ही बसून घ्या. हा बोला. हो, आपल्याला सर्वांना कल्पना आहे, गेल्या आठवड्यात मराठा आरक्षणाबद्दल सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला त्या निकालाच्या अनुषंगाने आजची आमची ही भेट होती. त्या निकालपत्रावरती आम्ही आमची प्रतिक्रिया देताना हेच सांगितलं होतं की त्याच्यामध्ये जे सांगितलं गेलेलं आहे की आरक्षण देण्याचा अधिकार हा राज्याचा नसून केंद्राचा आहे, राष्ट्रपती महोदयांचा आहे आणि साहजिकच आहे आम्ही राष्ट्रपती महोदयांना आणि केंद्राला विनंती करण्यासाठी आमच्या ज्या भावना आहेत त्या पत्राच्या माध्यमातून तिथे पोहोचवण्यासाठी आज राज्यपाल महोदयांची भेट घेतली.
ही भेट घेतल्यानंतर त्यांनी सुद्धा सांगितलं की हे आपल्या भावना मी नक्कीच केंद्रापर्यंत पोहोचवेन आणि त्याचबरोबरीने आम्ही हेही ठरवलेलं आहे लवकरात लवकर माननीय पंतप्रधानांची सुद्धा आम्ही भेट घेऊ आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळात एकमताने एकमुखाने सर्व पक्षाने हा जो काही निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाला जो काही विरोध झाला काही असेल ते असेल, पण तो जो काही निर्णय घेतला गेलेला आहे तो पूर्ण विचार करून निर्णय घेतला आहे. तर त्या विचाराचा किंवा त्या निर्णयाचा केवळ आमचा निर्णय म्हणून नव्हे तर जनतेचा हा निर्णय आहे आणि त्याचा आदर करून या समाजाला त्यांचा न्याय हक्क आरक्षणाचा जो आहे तो मिळाला पाहिजे, ही आमची भावना आहे. जसं आज आम्ही हे पत्र माननीय राज्यपाल महोदयांना दिलेलं आहे त्याचप्रमाणे आम्ही लवकरात लवकर माननीय पंतप्रधानांची प्रत्यक्ष भेट घेऊन सुद्धा ही विनंती त्यांना करू.
सीएम साहेब, तुम्ही प्रत्यक्ष पंतप्रधानांना भेटणार आहात, त्यापूर्वी तुम्ही त्यांना काही पत्र लिहिलं आहे?
हो, आज राष्ट्रपती महोदयांना पत्र दिलेलं आहे, माननीय पंतप्रधानांना सुद्धा आम्ही पत्र देतो आहोत. मात्र त्यांची रीतसर भेटीची मागणी करून त्यानुसार आम्ही त्यांना जाऊन भेटू.
supreme court
एक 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 टप्पे आम्ही पूर्ण करत जाऊ. तूर्त हा जो अधिकार त्यांनी सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की केंद्राचा आहे, तर हाही मुद्दा आहे की हा अधिकार जसा केंद्राचा आहे त्याचप्रमाणे राज्याच्या बाबतीत, कारण हा केवळ एका राज्याचा विषय नाही आहे, देशात इतर राज्यांमध्ये सुद्धा असे विषय आहेत, तर या बाबतीत राज्याचा अधिकार राज्याकडे असावा हा सुद्धा एक मुद्दा, त्याच्यावरती सुद्धा चर्चा होणं आणि निर्णय होणं हे अपेक्षित आहे.
राज्यपालांची काय भूमिका होती?
मला आता सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला असं वाटतं आज आपण देणं आणि आपण अपेक्षित धरणं हे योग्य नाही. आता तूर्त या निकालाच्या अनुषंगाने एक पहिली पायरी किंबहुना पहिलं पाऊल म्हणून आम्ही जे बोललो होतो की राष्ट्रपती महोदयांना आणि माननीय पंतप्रधानांना आम्ही विनंती करू, तर ती रीतसर विनंती माननीय राज्यपाल महोदयांच्या माध्यमातून आम्ही केलेली आहे.
तर जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपण मराठा समाजासाठी घोषणा दिल्या सुद्धा काही गोष्टी करणार
या सर्व गोष्टी आमच्या विचाराधीन आहेत आणि त्याच्याबद्दल लवकरात लवकर तुम्हाला निर्णय दिसेल.
तर पण आरक्षणाबाबत कुठेतरी मोर्चा काढणार अशी जी भूमिका मांडण्यात येते.
नाही, मला असं वाटतं ह्या समाजाने फार समजूतदारपणा नेहमीच दाखवलेला आहे आणि त्यांना कल्पना आहे की ही लढाई ही सरकार विरुद्ध नाही आहे, कारण सरकार त्यांच्या सोबत आहे. ज्या वेळेला हा निर्णय घेतला गेला त्याही वेळेला सर्व पक्षांनी एकत्रित येऊन एकमुखी एकमताने हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच असं की त्या समाजाच्या मागणीच्या विरोधामध्ये कोणताही पक्ष महाराष्ट्रामध्ये नाही आणि म्हणूनच या समाजाने सामंजस्याने हा जो काही एक मार्ग स्वीकारलेला आहे किंवा समजूतदारपणा दाखवलेला आहे, त्याबद्दल मी सुरुवातीला सुद्धा त्यांना धन्यवाद दिले होते, आज पुन्हा एकदा धन्यवाद देतो. याचं कारण असं की त्यांनी समजून घेतलेलं आहे की ही लढाई सरकारशी नाहीये, सरकार त्यांच्या सोबत आहे.
सीएम साहेब, राज्यपालांची काय भूमिका होती? CM साहेब,
मला असं वाटतं या बाबतीत जरा आपल्याला जास्त विस्ताराने किंवा विस्तृतपणाने अशोकराव माहिती देतील, कारण त्यांचा अभ्यास याच्यात गाढा आहे आणि ते आपल्या प्रश्नाला व्यवस्थित उत्तरं देतील.
नाही.
हे इकडे घ्यावं लागेल तुम्हाला.
नाही, मी देतो देतो आवाज आवाज.
हा येतो. देखो, इसमें खट्टास और मिठास की बात नहीं होती है. जो भी बात थी या जब भी होती है उस वक्त सामने से जैसी बात आती है वैसे हमें कहना पड़ता है, लेकिन इसका मतलब ये नहीं कि हम एक दूसरे के दुश्मन हैं. हम तो उनके प्रति आदर हमेशा रखते आए हुए हैं और आगे भी रखेंगे. ऐसी कोई व्यक्तिगत बात इसमें नहीं है.
आठवण करून दिली का?
तत्कालीन मुख्यमंत्री
महाविकास आघाडीचे नेते आले होते. एकच एकच म्हाडाचा राज्यपाल नियुक्त सदस्य रिकामी आहे.
त्याच्याबद्दल आज बोललेलो नाही.
सर, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तेव्हा सांगितलं होतं का फुलप्रूफ आम्ही कायदा केलेला, अर्थात फुलप्रूफ हा कायदा केलेला तत्कालीन मुख्यमंत्री बोलले होते, अर्थात शिवसेना सोबतच होती. मग अर्थातच आता तुम्ही मुख्यमंत्री आहात, तर फुलप्रूफ कायद्याचं नेमकं काय झालं स्पष्टीकरण?
काय झालं ते सगळ्यांच्या समोर आहे ना, म्हणूनच आम्हाला राज्यपालांना भेटायला यावं लागलं. तो जर का फुलप्रूफ असता तर आज भेटण्याचा योग ह्यासाठी आला नसता. ठीक आहे, मला असं वाटतं अशोकरावांना तुम्हाला ह्याच्यात काही डिटेल काही विचारायचं असेल विचारा, नाही तर मी ढोबळ मानाने सगळं सांगितलेलं आहे आणि त्याहून अधिक काही सांगावं असं मला वाटत नाही.
ठीक आहे, सांगितलं सीएम साहेबांनी.
सगळं बोलूया.
राज्यपालांची काय भूमिका होती?
एक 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 सेकंद आधी मला असं वाटतं आत्ता नुकतंच आम्ही पत्र दिलेलं आहे, त्याचं उत्तर काय मिळते ते लवकरात लवकर मिळावं आणि त्याबाबत निर्णय सुद्धा जो अपेक्षित आहे तो लवकरात लवकर व्हावा की जेणेकरून तुमच्या मनातलेच नव्हे तर तमाम जनतेच्या मनातले जे काही प्रश्न आहेत त्याला उत्तरं एका झटक्यात मिळतील
सीएम साहेब,
सीएम साहब, एक सवाल सीएम साहब, एक सवाल है.
लवकरात लवकर.
सीएम साहेब, पूर्णपणे राज्यपालांचा अप्रोच काय होता?
सीएम साहब, आज आपकी राज्यपाल साहब,
राज्यपालांची भूमिका काय होती? जेव्हा तुम्ही सगळे मुद्दे मांडले, राज्यपालांचं नेमकं काय म्हणणं होतं?
नाही, ते सुद्धा याच्याशी सहमत आहेत आणि साहजिकच आहे, त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की त्यांच्याकडनं ते लवकरात लवकर वरती देतील पत्र. आम्ही त्यांना सांगितले की याच्यात आणखीन काही आपल्याला सहकार्य पाहिजे असेल तर आम्ही पूर्ण सहकार्य करी देणं आमचं कर्तव्यच आहे आणि आम्ही ते करू.
सीएम साहब, आज आपकी राज्यपाल से मुलाकात हुई.
असेल किंवा इतर काय असेल, लवकरात लवकर तुम्हाला हे सगळं उत्तर अपेक्षित आहे का?
आहे
मिळेल असं वाटतंय?
नाही, कारण हा निर्णय जेव्हा घेतला तेव्हा राज्यातील सर्व पक्ष एकत्रित येऊन त्याने हा निर्णय घेतला होता. त्याच्यामुळे केवळ आम्हालाच लवकरात लवकर नाही तर मी तर म्हणेन अगदी भारतीय जनता पक्षाला सुद्धा हा निर्णय लवकरात लवकरच अपेक्षित असायला काय हरकत नाही.
सीएम साहब, आज maratha arakshn को लेकर के आज एक सेकंड,
चला, तुमचं आणि पंतप्रधानांचं आम्ही तर त्यांची एक एक मिनिट, मी तर सांगितलं ना आता की आता पहिलं पाऊल म्हणून आम्ही हे राज्यपाल महोदयांना पत्र दिलेलं आहे त्यांना विनंती करण्यासाठी, आणि आता त्यांच्याकडनं उत्तराची आम्हाला लवकरात लवकर अपेक्षा आहे. माननीय पंतप्रधानांसुद्धा आम्ही जाऊन भेटणार आहोत, त्याहीबद्दल त्यांची रीतसर भेटीची वेळ आम्ही मागू आणि त्यांच्या सोयीनुसार त्यांना जाऊन भेटू. चला, धन्यवाद सगळ्यांना, जय महाराष्ट्र. नको नको.
अर्थात मराठा समाजाची सामंजस्याची जी भूमिका आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे याबद्दल कोणत्याही प्रकारचं दुमत नाही आणि त्या अनुषंगाने ज्या ज्या गोष्टी आता यापुढे जाऊन करायच्या आहेत त्याची ही सुरुवात आम्ही म्हणतोय आणि म्हणून आज राज्यपालांची भेट घेऊन खरं तर आता राष्ट्रपतींनीच या संदर्भातला निर्णय घ्यावा असं म्हणत त्यांनी त्या संदर्भातलं पत्र राज्यपालांना देऊ केलेलं आहे आणि या पत्राचं उत्तर जे आहे ते लवकरात लवकर मिळावं अशी अपेक्षा आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. सध्या तरी जर तरच्या संदर्भातले प्रश्न विचारू नका, आपण जे जे आपल्याला मराठा समाजाला आरक्षण मिळवण्याच्या दृष्टिकोनातनं किंवा मिळण्याच्या दृष्टिकोनातनं करावं लागेल ते सगळं राज्य सरकार करणार आहे असं उद्धव ठाकरेंनी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांची भेट घेतल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलेलं आहे आणि पंतप्रधानांची देखील प्रत्यक्ष भेट घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. सर्व पक्षांनी एकमताने हा निर्णय घेतलेला आहे. राज्यपालांच्या भेटीची छायाचित्र आपल्या हाती लागलेली आहेत, ज्या भेटीमध्ये आपण बघू शकतो की यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर महसूल मंत्री, गृहमंत्री अशोक चव्हाण देखील दिसत आहेत आणि जे निवेदन त्यांना निवेदन पत्र जे देण्यात आलेलं आहे त्या पत्रातले काही मुद्दे देखील त्यांनी तिथे समजून सांगितलेत आणि राज्यपालांनी आता त्वरित राष्ट्रपतींना
त्यामध्ये जे केंद्र सरकारकडे supreme court आने बोट दाखवलेलं आहे त्याबाबतची भूमिका जी 102वी घटना दुरुस्ती झाली, जी राज्याला अधिकार नाहीत असं जे माननीय supreme court आने सांगितलेलं आहे त्याबाबतचं माननीय राज्यपाल महोदयांच्या माध्यमातून हे सगळं प्रकरण माननीय प्रधानमंत्री आणि माननीय राष्ट्रपतीकडे जावं ही भूमिका आम्ही माननीय राज्यपाल महोदयांकडे मांडलेली आहे.
भाजपाची अजूनही भूमिका कायम आहे की राज्य सरकारला मराठा आरक्षण टिकवता आलेलं नाही.
एक बघा, त्यांचं कामच आरोप लावायचा आहे, पण हा एक सामाजिक प्रश्न आहे आणि या सामाजिक प्रश्नामध्ये राजकारण होता कामा नये याची काळजी त्यांनी पण घेण्याची गरज आहे.
पण कुठेतरी राज्यपालांकडनं हे राष्ट्रपतींकडे जाईल आणि काही सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा आहे तुम्हाला?
आमच्या अपेक्षा आहेत, कारण की हा कायदा एकमतानं महाराष्ट्राच्या विधानभवनात झालेला होता आणि कायदा जेव्हा एकमताने राजकीय अभिभाष आणि मतभेद बाजूला सारून आपण जेव्हा केलेला होता त्याच्यामध्ये राजकारण होणार नाही आणि भाजप करणार नाही राजकारण हे आम्हाला आता वाटतं आणि म्हणून हा कायदा जो मराठा समाजाच्या ज्या न्यायिक मागण्या त्या पूर्ण केंद्र सरकारकडून होतील अशी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच केंद्र सरकारकडनं हा कायदा होईल आणि आम्हाला अपेक्षा आहे की मराठा समाजाला केंद्र सरकार आरक्षण देईल आणि त्या संदर्भात आम्ही आशावादी आहोत असं नाना पटोले यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनायकसह प्रफुल्ल साळुंखे, News18 Lokmat, Mumbai.
तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्पष्ट केलेलं आहे की केंद्राने राष्ट्रपतींकडे या संदर्भातलं बोट दाखवलेलं आहे की आता राष्ट्रपतींनी या संदर्भातला निर्णय घ्यावा, पण 102वी घटना दुरुस्ती जी आहे ती घटना दुरुस्ती करण्याच्या दृष्टिकोनातून केंद्रालाच काय असेल तो निर्णय घेणं फार आवश्यक आहे. त्यामुळे ते त्यांची जबाबदारी झटकू शकत नाहीत आणि भाजपचं काम आहे आरोप करण्याचं, ते आरोप करतात, त्यांना आरोप करू देत, पण मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या अनुषंगाने आमच्या सगळ्यांमध्ये एकमत आहे आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत असल्याचं नाना पटोले यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा आपण राजभवनच्या भेटीची छायाचित्र बघतोय. राजभवनमध्ये आज राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांची मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर गृहमंत्री, महसूल मंत्री, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, अशोक चव्हाण, वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांनी त्यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीदरम्यान त्यांनी त्यांना निवेदनपत्र देऊ केलेलं आहे की मराठा आरक्षणाच्या संदर्भातला सकारात्मक निर्णय हा आता राष्ट्रपतींनी घ्यावा, अर्थात त्याचे सर्वस्वी अधिकार राष्ट्रपतींना आहेत असं म्हणत त्यांनी निवेदन पत्र जे ते देऊ केलेलं आहे. आणि त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी ही देखील आपली भूमिका स्पष्ट केली आहे की आम्ही या विषयाला घेऊन पंतप्रधानांची देखील भेट घेणार आहोत. आमची भूमिका, आमची पुढली रणनीती अगदी स्पष्ट आहे आणि या रणनीतीतला समान भाग म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे आणि त्यासाठी जे जे काही करता येईल ते सगळं राज्य सरकार करणार असल्याचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. अर्थात आता हे निवेदन पत्र देऊ केलेलं आहे. मराठा समाजाची सामंजस्याची भूमिका आहे, त्यांनी संयम ठेवलेला आहे आणि मराठा आरक्षणासाठी हे पहिलं पाऊल आम्ही उचललेलं आहे. आता हे पत्र दिल्यानंतर, निवेदन पत्र दिल्यानंतर राज्यपालांकडनं याबद्दल काय उत्तर दिलं जातंय किंवा काय प्रतिसाद मिळतोय हे याची आम्ही आता वाट बघतोय आणि लवकरात लवकर तो प्रतिसाद मिळावा अशी अपेक्षा असल्याचं उद्धव ठाकरेंनी बोलून दाखवलंय. त्यामुळे आता वारंवार विरोधी पक्षाकडनं जी टीका केली जात होती की राज्य सरकार शांत बसलेलं आहे, राज्य सरकार काही निर्णय घ्यायला तयार नाहीये. जाऊयात, आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्याबरोबर आहेत. उदय,
हे रजनीश
आमचे प्रतिनिधी उदय जाधव आता क्षणाला राजभवनात आहेत आणि तिथून ते आपल्यापर्यंतचे अपडेट पोहोचवतात. उदय, आपण बघतोय महाविकास आघाडीच्या महत्त्वाच्या मंत्र्यांनी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांची भेट घेतली आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भातलं निवेदन पत्र देऊ केलंय. उदय,
सोबत शिवसेना विधिमंडळ गटनेते एकनाथ शिंदे साहेब आहेत. शिंदे साहेब, तुम्ही स्वतः आता राजभवनवरती होतात मुख्यमंत्र्यांच्या सोबत, काय चर्चा झाली, राज्यपालांचं खास करून काय प्रतिक्रिया होती?
सर्वोच्च न्यायालयामध्ये जे मराठा समाजाला दिलेलं आरक्षण रद्द झालेलं आहे आणि दोन न्यायमूर्तींनी राज्याला अधिकार आहेत, तिघांनी अधिकार नाहीत अशा प्रकारचे याचा निर्णय झालेला आहे आणि म्हणून केंद्र सरकारला अधिकार आहेत अशा प्रकारचा जो निर्णय झाला आहे त्याच धर्तीवर आज राज्य सरकारने मुख्यमंत्री महोदयांनी एक पत्र जे आहे राष्ट्रपती महोदयांनी देण्याचं ते पत्र राज्यपाल महोदयांकडे सुपूर्द केलं आहे आणि केंद्राला जे काही अधिकार आहेत त्या बाबतीमध्ये अधिकार वापरून मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका आणि निवेदन राज्यपाल महोदयांना दिलेलं आहे. राज्यपाल महोदयांनी देखील यामध्ये सकारात्मकच भूमिका घेतलेली आहे आणि नक्की हा सगळ्यांचा याला मराठा समाजाच्या आरक्षण देण्याबाबतीमध्ये कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही, सर्वांनी एकमताने हा निर्णय घेतलेला आहे.
हा जो चेंडू आहे तो राष्ट्रपती आणि पंतप्रधानांच्या कोर्टामध्ये आहे. राष्ट्रपतींचे प्रतिनिधी म्हणून राज्यपाल जे आहेत राज्याचा कारभार बघत असतात, त्यांची काय प्रतिक्रिया होती की मराठा समाजाला आरक्षण आता जर द्यायचं असेल तर सर्वोच्च पातळीवरतीच प्रयत्न केले जातील?
बिलकुल यामध्ये चेंडू इकडे का तिकडे हा विषय नाही, हा विषय गंभीर आहे आणि मराठा समाजाच्या अस्मितेचा आहे. त्यामुळे जे जे काही करावं लागेल ते सगळ्यांनी एकत्र येऊन एकजुटीने करण्याची आवश्यकता आहे अशा प्रकारची चर्चा राज्यपाल महोदयांच्या समोर झाली.
साहेब, तुम्ही मराठा आरक्षण समितीच्या उपसमितीमध्ये देखील आहात, तुम्ही मराठा समाजाच्या नेत्यांशी देखील वारंवार चर्चा करतात, बैठका देखील अनेक वेळा झालेली आहे. आता तुम्ही राज्यपालांची भेट घेतलेली आहे, पुढची रणनीती काय असेल, पुढची भूमिका काय असेल, याबद्दल तुम्ही मराठा समाजाचे नेते आणि कार्यकर्ते यांच्याशी पुन्हा एकदा चर्चा कराल, त्यांच्याशी पुन्हा एकदा विश्वासात घ्याल त्यांना?
बिलकुल, त्यांच्याशी देखील VCवर चर्चा सुरू आहे, प्रत्यक्ष देखील भेट सुरू आहे. त्यामध्ये सगळ्यांनाच विश्वासात घेऊन पुढचं पाऊल टाकण्याची आवश्यकता आहे. यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे अशा प्रकारची राज्य सरकारची भूमिका आहे.
धन्यवाद सर News18 लोकमतशी बोलल्याबद्दल. तर आपण बघतोय की मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे आणि याच मागणीसाठी आज आम्ही राजभवन येथे आलो होतो आणि ती मागणी आम्ही राज्यपालांकडे दिलेली आहे. आता पुढची लढाई जी आहे ती केंद्राच्या कोर्टामध्ये आहे, त्यामुळे राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील यांच्याकडे आम्ही या संदर्भात मागणी करणार आहोत. आज जी राजभवनवरती प्रामुख्याने महत्त्वाची बैठक झालेली आहे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये, या बैठकीमध्ये महाविकास आघाडीचे अनेक मंत्री जे आहेत ते उपस्थित होते, त्यांच्याशी देखील आता आपण चर्चा करणार आहोत. आपण इतरही जे मंत्री आहेत त्यांची चर्चा करण्याचा थोड्याच वेळात प्रयत्न करणार आहोत. विशाल.
बरं, उद्या आम्ही पुन्हा एकदा तुझ्याकडे येऊच, पण आता आपण बघूयात जी पत्रकार परिषद या भेटीनंतर मुख्यमंत्र्यांनी घेतली त्यात त्यांनी काय म्हटलं.
केवळ आमचा निर्णय म्हणून नव्हे तर जनतेचा हा निर्णय आहे आणि त्याचा आदर करून या समाजाला त्यांचा न्याय हक्क आरक्षणाचा जो आहे तो मिळाला पाहिजे, ही आमची भावना आहे. जसं आज आम्ही हे पत्र माननीय राज्यपाल महोदयांना दिलेलं आहे, त्याचप्रमाणे आम्ही लवकरात लवकर माननीय पंतप्रधानांची प्रत्यक्ष भेट घेऊन सुद्धा ही विनंती त्यांना करू. आज राष्ट्रपती महोदयांना पत्र दिलेलं आहे, माननीय पंतप्रधानांना सुद्धा आम्ही पत्र देतो आहोत. मात्र त्यांची रीतसर भेटीची मागणी करून त्यानुसार आम्ही त्यांना जाऊन भेटू.
ह्या समाजाने फार समजूतदारपणा नेहमीच दाखवलेला आहे आणि त्यांना कल्पना आहे की ही लढाई ही सरकार विरुद्ध नाही आहे, कारण सरकार त्यांच्या सोबत आहे. ज्या वेळेला हा निर्णय घेतला गेला त्याही वेळेला सर्व पक्षांनी एकत्रित येऊन एकमुखी एकमताने हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच असं की त्या समाजाच्या मागणीच्या विरोधामध्ये कोणताही पक्ष महाराष्ट्रामध्ये नाही आणि म्हणूनच या समाजाने सामंजस्याने हा जो काही एक मार्ग स्वीकारलेला आहे किंबहुना समजूतदारपणा दाखवलेला आहे. काय झालं ते सगळ्यांच्या समोर आहे ना, म्हणूनच आम्हाला राज्यपालांना भेटायला यावं लागलं. तो जर का फुलप्रूफ असता तर आज भेटण्याचा योग ह्यासाठी आला नसता. काय झालं ते सगळ्यांच्या समोर आहे ना, म्हणूनच आम्हाला राज्यपालांना भेटायला यावं लागलं. तो जर का फुलप्रूफ असता तर आज भेटण्याचा योग ह्यासाठी आला नसता.
यानंतर पुन्हा एकदा जाणार आहोत आपण आमचे प्रतिनिधी उदय यांच्याकडे. उदय,
विशाल, राजभवनवरती मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिष्टमंडळातील सगळे मंत्री आहेत त्यांची बैठक जी आहे ती संपलेली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद देखील संपलेली आहे. मात्र त्यानंतर मराठा आरक्षण समिती उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण हे आता आपल्याशी थोड्या वेळात संवाद साधणार आहेत. नेमकं काय चर्चा झाली आणि पुढची रणनीती काय असणार, मराठा समाजाला आरक्षण हवं आहे ते आरक्षण देण्यासाठी राज्य सरकार नेमकी काय भूमिका घेणार आहे, पुढची केंद्रातली त्यांची भूमिका कशी असणार आहे, तिकडे ते कसा पाठपुरवठा करणार आहेत, या संदर्भात आपण थेट आता मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांच्याशी बोलणार आहोत. थोड्याच वेळात ते आपल्याशी बोलणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता राज्यातील मराठा समाजाच्या नेत्यांशी आणि कार्यकर्त्यांना राज्य सरकार कसं विश्वासात घेणार आहे, जे काय पाठपुरवठा राज्य सरकार म्हणून घेत आहेत त्यांचे आपल्यासोबत अशोक चव्हाण साहेब आहेत. चव्हाण साहेब, तुम्ही राज्यपालांना आता भेटलेले आहात, नेमकी काय भूमिका तुम्ही राज्यपालांना समजून सांगितली आहे आणि राज्यपालांनी तुम्हाला कसा प्रतिसाद दिलेला आहे?
नाही, हा विषय जो आहे, परवा supreme court ने जजमेंट दिलं, त्या जजमेंटच्या अनुषंगाने आता कुठल्याही समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासंदर्भातलं किंवा मागास त्यांना जे आरक्षण देण्यासंदर्भातले जे अधिकार आहेत ते सर्व अधिकार आता केंद्र सरकारकडे आहेत. घटना दुरुस्ती राज्याला अधिकार राहिलेले नाहीत, हे परवा supreme court च्या जजमेंटमध्ये स्पष्ट झालं आहे. पण राज्याला अधिकार नसतील तर मग केंद्र सरकारने याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. supreme court जजमेंटप्रमाणे आरक्षणासंदर्भात जी प्रक्रिया ती पूर्ण करून राष्ट्रपतीकडे शिफारस केली पाहिजे आणि त्याकरता राज्यपाल हे राज्याचे घटनात्मक प्रमुख या नात्याने त्यांनी हस्तक्षेप करून ती शिफारस आम्ही जी विनंती केली ती शिफारस केंद्राकडे पाठवायची अपेक्षा आमची.
आता केंद्राकडे तुम्ही कसा पाठपुरवठा करणार आहात? राष्ट्रपतींना देखील पत्र लिहिणार आहात, पंतप्रधान देखील पत्र लिहिणार,
राष्ट्रपतींना पत्र लिहिणार आहेत, मुख्यमंत्री प्रधानमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आवश्यकता असल्यास तर नक्की भेटू त्यांना.
पण तुमची भूमिका थेट तुम्ही पंतप्रधान आणि राष्ट्रपतींना समजवण्यासाठी तुम्ही त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना समजव.
बिलकुल बिलकुल पत्र आता राज्यपालांना शिफारस पत्र गेलं नक्की आम्ही पंतप्रधान
त्याचबरोबर राज्यातील जे मराठा समाजाचे नेते कार्यकर्ते त्यांना कसं विश्वासात घेणार आहेत, कारण ते अजूनही संभ्रमात आहेत की राज्य सरकार नेमकं काय करत आहे, काय भूमिका घेते.
त्यांना संभ्रमाचा आता जे काय बोललो समक्षच आहे. या जजमेंटमध्ये सुद्धा ज्या काही गोष्टीचा नमूद केला आहे त्याच्यावर एक्झॅक्ट काय नेमकी भूमिका असली पाहिजे, काय जजमेंटमध्ये विषय आहेत, त्यासाठी एक आम्ही समिती नियुक्त केली आहे. जस्टिस दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती झाली. त्याच्यामध्ये रफिक दादा आहेत, बाकी काही विधितज्ञ आहेत, हे सगळ्यांनी एकत्र येऊन एक समिती फॉर्म केली. ते समिती 15 दिवसामध्ये आपला रिपोर्ट नक्की देणार आहे की याच्यामध्ये नेमक्या कुठल्या कुठल्या आपल्याकडे पर्याय उपलब्ध आहेत.
नोकरी संदर्भात मराठा समाजाचे विद्यार्थी अजूनही संभ्रम अवस्थेत, त्यांना काय सांगाल सर?
ती सुद्धा मुख्य सचिवांच्याकडे विषय आहे. ते विभागनिहाय माहिती घेतात, कुठे कुठे प्रॉब्लेम राहिलेले आहेत आणि ते मंत्रिमंडळासमोर माहिती आणतील लवकरच.
विरोधक आरोप करतायत आपण पूर्णपणे पाठपुरवठा किंवा पूर्ण भक्कमपणे वकिलांची तयारी करत नाही नसल्याचं त्यांचं म्हणणं.
चुकीचं म्हणणं आहे. खुद्द supreme court आने प्रशंसा केली आहे, राज्याने चांगली भूमिका मांडली, हे जजमेंटमध्ये आलेलं आहे.
धन्यवाद सर News18 लोकमतशी बोलल्याबद्दल. तर आपण बघतोय की राज्याने पूर्णपणे पाठपुरवठा केलेला आहे. supreme court आने जो काही निर्णय दिलेला आहे तो निर्णय अंतिम असला तरी देखील पूर्ण दरवाजे जे आहेत ते काही बंद झालेले नाही आहे. त्यामुळे आणखीन प्रयत्न जे आहे राज्य सरकारकडून केले जाणार आहे आणि हे प्रयत्न सर्वोच्च स्तरावरचे असतील, थेट राष्ट्रपतींना भेटणं असेल, त्यांना त्यांची भूमिका समजावून सांगणं असेल, त्याचबरोबर पंतप्रधानांना भेटून त्यांना त्यांची भूमिका समजावून सांगणं हे जे आहे.
बरोबर. यानंतर आपण बघूयात की आमचे सहकारी प्रफुल्ल साळुंके यांनी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याशी देखील या भेटीनंतर बातचीत केली आहे. बघूयात त्यांनी काय म्हटलं.
गृहमंत्री आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आज राज्यपालांना निवेदन दिलेलं आहे, काय भूमिका महाविकास आघाडीने या ठिकाणी व्यक्त केली आहे?
आज राज्यपाल महोदयांना भेटून महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली हेच राज्यपाल महोदयांना सांगितलेलं आहे की हा जो supreme court आच्या निर्णयामुळे कायद्याला ही जी बाधा आलेली आहे मराठा आरक्षणाच्या, त्याच्या संदर्भात आता नवीन जो अर्थ supreme court आने लावलेला आहे त्याच्या अधिकारामध्ये हे आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन केंद्र सरकारला त्या ठिकाणी त्यांनी पाठवावं अशी विनंती केली, ती त्यांनी मान्य केली.
सर, अनेक जिल्ह्यांमध्ये मराठा आंदोलकांकडनं निवेदन या ठिकाणी दिले जातात, आंदोलनाची वक्तव्य केली जातात. सरकारच्या वतीनं त्यांच्याशी काही चर्चा करण्या काही अपेक्षित आहे?
याच्या संदर्भामध्ये आमचे जे मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष आहेत श्रीयुत अशोकराव चव्हाण, हे त्या संघटनाशी बोलत आहेत आणि अजूनही कोणाशी राहिलं असेल तर त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यामधून एक सामंजस्याची भूमिका कशी तयार होईल हे पाहू.
सर, लॉकडाऊन अपेक्षित आहे?
माझं व्यक्तिगत मत आहे की जर करोनाला नियंत्रित करायचं असेल तर आणखीन काही काळ करोना असला पाहिजे, पण अंतिम निर्णय मुख्यमंत्री महोदय घेतील.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं की गृहमंत्री यांनी स्पष्ट केलं आहे की राज्यपालांना जे निवेदन दिलं आहे त्या आधारावर ते राष्ट्रपतींकडे देतील आणि आम्हाला खात्री आहे की केंद्र सरकार मराठा समाजाला आरक्षण देईल. व्हिडिओ जर्नलिस्ट विनायक साह, प्रफुल्ल साळुंखे, News18 Lokmat, Mumbai.
आणि आता या सगळ्या भेटीनंतर आपण राज्यातल्या महत्त्वाच्या मंत्र्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या, जे खरं तर या भेटीमध्ये उपस्थित होते. गृहमंत्री दिलीप वळसे पाटील असतील, त्याचबरोबर अशोक चव्हाण यांच्याशी देखील आपण संवाद साधला. पुन्हा एकदा आपण उदयकडे जाणार आहोत. उदय, उदय, तुला माझा आवाज येतोय? उदय, आणखीन काय अपडेट?
त्याच्यामध्ये जे काही माननीय supreme court आने न्याय दिला होतं त्याच्यामध्ये घटनेच्या 102
विशाल, राजभवनवरती राज्यपालांना भेटण्यासाठी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले हे देखील होते. ते थोड्या वेळात आपल्याशी संवाद साधणार आहेत.
जी घटनादुरुस्ती झालेली आहे त्या 102 घटनादुरुस्तीमध्ये राज्याला अधिकार राहिलेले नाही हे त्यामध्ये त्यांनी सांगितलं.
ते देखील मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आग्रही आहेत. नेमकी आता त्यांची भूमिका काय आहे, ते त्यांची काय भूमिका आहे आणि त्यानंतर ते काय बोलतात हे आता आपल्याला पाहावं लागेल.
आणि म्हणून माननीय राज्यपाल महोदयांना आम्ही भेटायला
विशाल.
अर्थात नाना पटोले यांची भूमिका देखील त्यांनी News18 लोकमतशी बोलताना थोड्यापूर्वी स्पष्ट केली होती, पण पुन्हा एकदा संवाद यापुढे काय केलं जावं, काय रणनीती असली पाहिजे हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
आलो, त्यांना निवेदन दिलं.
उद्या मी पुन्हा एकदा तुझ्याकडे येणार आहे, पण यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.